राऊतसाहेब, उद्या तुमच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे, पण त्याआधीच गौप्यस्फोटाने देशात खळबळ माजलेली आहे. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या कायद्याच्या चौकटीबाहेरील मदतीमुळे गुजरात दंगल असेल किंवा एका खून प्रकरणात असेल, तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे गृहराज्यमंत्री होते हे वाचले, असा तुम्ही गौप्यस्फोट केलेला आहे.
मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. नरकातला स्वर्ग हे जे पुस्तक उद्या प्रसिद्ध होत आहे ते पुस्तक हे ज्या पद्धतीने मला तुरुंगात पाठवलं, 100 दिवसापेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहिलो, ते तुरुंगातले अनुभव आहेत आणि त्या निमित्तानं भूतकाळातल्या ज्या घटना घडल्या त्या या तुरुंग माझ्या प्रवासाशी संबंधित आहेत. ज्यांनी आम्हाला राजकीय सुडापोटी तुरुंगात पाठवलं त्यांना मग माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी त्यांच्या अडचणीच्या काळात कशी मदत केली हे मला तेव्हा तुरुंगात या गोष्टी मला लक्षात आल्या, आठवल्या. यातल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. खरं म्हणजे मी अनेक गोष्टी माझ्या डोळ्यानं पाहिल्यात, गेल्या अनेक वर्षामध्ये ऐकल्यात आणि अनुभवलेल्या आहेत. अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही तेव्हाच या सगळ्या तुमच्या प्रवासावर पुस्तक लिहा, पण मी असं म्हणतो ज्या गोष्टी वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर राहून आपण केलेल्या आहेत, ज्याला आपण सिक्रेट मिशन म्हणतो, त्या पुस्तक रूपानं लिहिणं, लोकांसमोर आणणं हे नैतिकतेला धरून नाही. काही गोष्टी या गोपनीय असायलाच पाहिजे. मी फक्त एक संदर्भ दिला. या सगळ्या घडामोडीतल्या गेल्या 30-35 वर्षात काय घडलं होतं, घडतं आहे आणि घडत आहे, याच्यापेक्षा अनेक घटना माझ्याकडे आहेत. मी एकच संदर्भ दिला की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. आता हे भाजपवाल्यांचं मी मगाशी ऐकत होतो, त्यांना काय माहिती आहे, ते कुठे होते तेव्हा? हा बोलतोय, तो बोलतोय, पोकळ दावे ढोकळ दावे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊन पवार साहेबांना भेटा आज आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. मी आता ते किती बोलतील मला माहीत नाही, पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या 100% सत्य आहेत. यापेक्षाही जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता मी अजून काही लिहिलं असतं तर. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळला आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. मी प्रदीर्घ काळ बाळासाहेबांबरोबर राहिलेला माणूस आहे, प्रदीर्घ काळ. त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी यांना केलेली मदत किंवा इतर काही राजकीय घडामोडींचा मी एकमेव साक्षीदार आहे असं मला नेहमी वाटतं. पण मी त्या कधीच लिहिणार नाही आणि बोलणार नाही. पण नरकातला स्वर्ग हा एक वेगळा प्रवास आहे,
त्याचबरोबर
तुरुंग आहे. आणि त्यानिमित्तानं आपण जेव्हा तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, राज ठाकरेंच्या भाषेत एकांतात तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, तर अनेक गोष्टी आपल्याला तुरुंगाच्या भिंतीशी बोलताना जुने संदर्भ आठवतात. त्यासाठी तो अनुभव घ्यावा लागतो, घाबरून पळून जावं लागत नाही.
राज ठाकरेंचा तुम्ही आता एक संदर्भ दिला, त्याला धरूनच तुम्ही पुढे म्हटलेलं आहे की राज ठाकरेंनी एकदा तरी माझ्या घरी फोन करायला पाहिजे होता मी तुरुंगात गेल्यानंतर.
नाही, पण राऊत साहेब,
एक मनात सल आहे.
ते माझे मित्र होते, आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना, कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे. कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता व्यक्तिशः नाही कुटुंबावर, तेव्हा एक काडीचाही आधार असतो, कोणीतरी एक फुंकर मारतो, ती महत्त्वाची असते.
नाही, राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन मदत केली. यात शरद पवारांचा उल्लेख असा आहे की त्यांना नरेंद्र मोदी यांनी विनंती केली की अमित शहांना वाचवा. सीबीआय चौकशीत जामीन मिळत नव्हता.
आता मी ह्याच्यावरती बघा, मला लिहायचं आहे ते मी लिहिलं.
शरद पवारांनी सीबीआयमध्ये maharashtra कॅडरचे अधिकारी होते, स्वभावानुसार मदत केली. आणि दुसरं आहे, बाळासाहेबांनी एका महत्वाच्या व्यक्तीला फोन केला.
स्वभाव म्हणजे पवार साहेबांच्या
तुम्ही असं म्हटलंय नैतिकतेला धरून होणार नाही, पण त्यांनी त्या पदावरील व्यक्तीला आठवण करून दिली की तुम्ही कुठल्याही पदावर बसलेला असाल पण तुम्ही हिंदू आहात हे लक्षात घ्या.
या या हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ 35 मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा, जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही.
तर या मदतीविषयी काय सांगा?
तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी 35 मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा, पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत.
नाही, पण राऊतसाहेब, न्यायदानाची जबाबदारी असलेली ती व्यक्ती होती
काही असेल, ते बाळासाहेब ठाकरे होते साहेब, ते हिंदुहृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची.
ज्यांच्याशी बाळासाहेब फोनवर बोलले.
बाळासाहेब आमच्याशी बोलणं हा एक प्रसाद आहे असं ते मानायचे. मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादेत तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपानं. मला आता जास्त बोलायला लावू
नाही, एक
नाही राऊतसाहेब,
नका.
आणखी एक महत्वाचं होती की मविआ सरकार पाडायला मदत करा अन्यथा तुरुंगात जाल, अशा प्रकारचं एक भाजपच्या पदाधिकाऱ्यांना येऊन तुम्हाला नेत्यांना येऊन
फक्त एक फक्त विचारायचं आहे.
ज्येष्ठ नेते,
हा ज्येष्ठ नेते, त्यांचं नाव नाही घेतलं तुम्ही.
मी तेच म्हणतो ना की ते मला अशा पद्धतीनं सांगायला आले की ते माझे चाहते होते की तुम्ही हे जे सरकार बनवताय, बनवलं आहे ते आम्ही पाडतो आहे, ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे. मी म्हणलं, तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार? नाही, आम्ही पाडू शकतो, पण आम्हाला तुमची चिंता वाटते, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. मी म्हणलं, मी काय केलं आहे? काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, काही करण्याची गरज नाही. ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला, कारण मी राज्यसभा सदस्य आहे, की मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तीने धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात 2-1 महिन्यात सत्य झालं.
नाही राऊतसाहेब, तुम्ही त्या पुस्तकात अमित शहांच्या बाळासाहेबांनी केलेल्या मदतीचा जो उल्लेख केलाय, आतापर्यंत आम्ही असं बघितलं होतं की शिवसेना भाजपमध्ये झालेले वाद आणि मनधरणी किंवा नाराजी दूर करण्यासाठी आलेले अमित शहा, मातोश्रीवर आलेले अमित शहा, पण साधारण 20 वर्षांपूर्वी सुद्धा अमित शहा मातोश्रीवर आलेले, तो एक तुम्ही सगळा प्रसंग सांगितलेला आहे.
हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना.
भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलतायत त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि त्या संपूर्ण विषयाला आता 25 वर्ष जवळजवळ होत आलेले आहेत, जास्त होत आलेले आहेत. आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे. तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा, तुरुंगातले अनुभव वाचा. हां, तुम्ही फक्त अमित शहा, माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार ह्याच्यामध्ये गुंतून पडू नका.
नाही, पण तो नॅशनल कंटेंट आहे, त्यामुळे तुम्हाला विचारलं जाते, कारण कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन केलेली मदत आहे. त्यामुळे भविष्यात शरद पवारांना तुम्हाला, कारण दोन व्यक्ती आज हयात नाहीत, ज्यात बाळासाहेब आणि मनोहर जोशींच्या दूरध्वनीवरून केलेला तो फोन, या दोन तुम्ही आहात, पवार आहेत, त्यामुळे हे प्रश्न तुम्हालाच विचारले जाणार.
कायद्याच्या चौकटी, पण मी हयात आहे ना, मी हयात आहे ना, मला माहिती आहे मी हयात आहे. माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही. पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे. तेव्हा ते एवढंच म्हणाले, आता ह्याच्यावरती अमित शहा काय खुलासा करतात ते पाहायला हवं, बरं का. अमित शहांचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावरती ते पाहावं लागेल. नरेंद्र मोदी यांनी माननीय शरद पवार साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदत करो, मेरा खास. तेव्हा अमित शहा हे फार कोणाला माहीत नव्हते. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं, ये कौन आदमी है, आप बार बार मुझे फ़ोन कर रहे हो, कौन है आदमी ये जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला, मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी है, काम का आदमी है. एवढंच मी तुम्हाला आता सांगू शकतो. माननीय पवार
मातोश्रीवर अमित शहा जेव्हा आले, बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, पहिल्या दिवशी अयशस्वी ठरले, दुसऱ्या दिवशी ड्रम गेट पर्यंत पोहोचले असं तुम्ही लिहिलंय. तर या भेटीमध्ये तुमची काही भूमिका होती का? बाळासाहेबांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का?
नक्कीच
तो काय प्रसंग आहे?
नाही, ते सांगू ना, उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना.
आणि आता भाजप.
हा, नाही नाही,
बघा, मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या पाहिजेत. मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करूनसुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काहीच दुःख नाही आहे. आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला.
बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत? तर एका लोफर माणसाच्या हातात दिली. त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्यापाशी, पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता? तुम्ही कोण आहात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत, मीही बोललो नाही. कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात आमच्या वरिष्ठांकडून, ज्यांना मी पितृतुल्य किंवा माझं सर्वस्व मानतो, त्यांच्याबरोबर मी अनेक गोष्टी ऐकल्या, पाहिल्या, प्रत्यक्ष सहभागी झालो अशा मिशनमध्ये. आम्ही कधीच बोललो नाही, मी कधी बोललो नाही, या कानाचं त्या कानाला कधी गेलं नाही. पण त्या ओघात तो प्रसंग आला की हे की
जुन्या भाजप नेत्यांचे तुम्हाला काही फोन आले का जे या सगळ्या प्रक्रियेत होते?
कोणी नव्हतं
म्हणजे जुने जुने भाजप नेते,
त्या प्रक्रियेत, कोणी नव्हतं.
आजची पिढी म्हणत नाही.
मला जे होते त्यांची नावं मला आता घ्यायची नाही आहे.
नाही, आता भाजपचे नेते असं म्हणतात की सनसनाटी
पण त्यावेळी
कशाला सनसनाट?
पसरवण्यासाठीचं हे पुस्तक आहे. आणि
हे कोण बोलते ते तेव्हा होते का? काय होते तेव्हा, कोण होते ते? संजय राऊतांना सनसनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही. हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे, ही कादंबरी नाही, बरं का? या मनगडत कहाण्या जे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना, तसे या कथोकल्पित मनोहर कहाण्या नाहीत, या सत्यकथा आहेत. लक्षात घ्या, ही सत्यकथा आहे.
तुमच्या पुस्तकावर बंदी आणेल राज्य सरकारची भीती वाटत नाही?
मला अजिबात वाटत नाही. कशाला बंदी आणि?
नाही, कारण ईडी अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर तुम्ही.
कारण तुम्ही देशाच्या पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांबद्दल म्हटलेलं आहे, त्यामुळे.
काय म्हटलं आहे? काही म्हटलेलं नाही मी.
तुम्ही त्याच्यामध्ये गोध्रा हत्याकांडाचा देखील उल्लेख केलेला आहे आणि त्यावेळेस देखील मदत म्हणून मागितली होती असा देखील उल्लेख केलेला आहे.
बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींना वाचवलं ना मुख्यमंत्री पदावरून, हे काय लपून राहिलं आहे का? तो एक प्रसंग मी दिलाय ना महापौर बंगल्यावर, मोदींना आम्हाला बदलायचं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा अडवाणी आले तेव्हा बाळासाहेब म्हणाले मोदींना बदलण्याची ही वेळ नाही आहे.
हं.
एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे. आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल, गुजरात आपल्या हातून जाईल, मोदींना बदलू नका, हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला, तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं लागलं.
खरं तर रवींद्र वायकर यांनी देखील ते एक किस्सा सांगितला की त्या संदर्भात तुम्ही नाही नाही नाही,
आता पुस्तक आहे संपूर्ण, ते पुस्तक आता अक्कल येते मला.
राऊत साहेब, एक एक बातमी.
चला धन्यवाद.
आणखी अजून एक.
चला
राऊत साहेब, एक मुद्दा होता की राज
बस हो गया, उद्या बोलूया.
राऊतसाहेब, एक विषय आहे.
ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की जो युतीचा निर्णय आहे तो अद्याप तुम्ही त्यावर बोलू नका, मी बोललेलो आहे, परंतु जो निर्णय आहे तो मी घेईन, त्याला अजून वेळ आहे.
आम्ही
म्हणजे युती जी किंवा हे आहे ते लांबणीवर पडलेलं आहे, काय वाटतं?
नाही, काही लांबणीवर वगैरे पडलेलं नाही. तुम्ही बोलू नका, सगळं सुरळीत होऊन जाऊ द्या बाळंतपण, मग आम्ही बघू.
राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणाले, फडणवीस असं म्हणाले, राऊतसाहेब,
ती फुंकर जसा मगाशी तुम्ही उल्लेख केला की कुटुंबामध्ये ती फुंकर महत्वाची असते, ती फुंकर जी आहे ती आता मारली जाईल का, कुटुंब एक होईल?
पाहू ना आपण आता. आम्ही सकारात्मक आहोत.
राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणालेले आहेत की आम्ही वेळेतच महापालिका निवडणुका घेतो आहोत आणि जिथे शक्य आहे तिथे एकत्र लढू, अपवादात्मक परिस्थितीत आम्ही वेगळे लढू, पण एकमेकांवर टीका करणार नाही आणि निकालानंतर आम्ही एकत्र येऊ.
नाही, चांगली गोष्ट आहे, त्यांचं राजकारण आहे ते. मी त्याच्यावरती आता बोलणार नाही. निवडणुका जाहीर होऊ द्या, निवडणुका जाहीर झाल्यावरती त्याच्यावरती चर्चा करता येईल.
मनसेशी युती करण्यासंदर्भात अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सकारात्मक आहे, कारण अजूनही 7 प्रतिसादानंतर पुढे काही झालेलं नाही.
तुम्हाला काहीच माहीत नाही आहे काय घडतंय ते, असं मी नेहमी म्हणतो. तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता. प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते. ती पटकथा लवकर समोर येईल, स्क्रीन प्ले.
राऊतसाहेब, Donald Trump यांनी आता घुमजाव केलेला आहे. त्यांनी गेली 5 दिवस जी विधानं केली ज्यात त्यांनी भारत पाकमध्ये मध्यस्थी केल्याचा दावा केला होता, आता ते असं म्हणतायत की
त्याने फक्त एक शब्द बदलला, बरं का, त्याने फक्त एक शब्द बदलला. मध्यस्थता याऐवजी मी मदत केली किंवा सहकार्य केलं, अर्थ एकच आहे. तुम्हाला सहकार्य करण्याची काहीच गरज नव्हती. त्याला दलाली म्हणतात व्यापारी भाषेत. तुम्ही काल ॲपलचा कारखाना इथे काढण्याला विरोध केलात भारतामध्ये. हे तुमचं भारतावरचं आणि मोदीवरचं प्रेम आहे आमच्या. हिंदी में कुछ आहे तो पूछ लीजिए.
राऊतसाहेब, आणि एकच प्रश्न आहे की लष्करी अधिकारी सोफिया कुरेशी यांच्याबाबत जे वादग्रस्त विधान केलेलं भाजप मंत्र्यांनी विजय शाह यांनी, सर्वोच्च न्यायालयानंही त्यांना फटकारलंय, पण आता कुरेशी कुटुंबीय मागणी करते की या मंत्र्याची हकालपट्टी करा.
भाजपच्या नेत्यांनी.
आम्ही कुरेशी कुटुंबियाच्या मागे ठामपणे उभे राहू सगळे, अख्खा देश. त्या मंत्र्याला फक्त मंत्रिपदावरून न काढता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याने भारतीय सैन्याबाबत केलेलं विधान आहे आणि त्याला पक्षातून हाकलायला पाहिजे भाजपच्या, जर भाजप खरा देशभक्त असेल तर. बोलिए, हाँ बोलिए.
एक बार हिंदी में जानना चाहेंगे। बैन किया जा सर, टर्की में बैन किया जा रहा है। एक तरीके से चाइना के जो वेपन्स है उनकी डिमांड बढ़ चुकी है और अमेरिका सदर ट्रम्प ये कहते हैं कि हम आईफोन जो कंपनी है उसको भारत से बाहर छोड़ने के लिए बोल रहे हैं, पर मोदी चुप है सर इस चीज को सारी।
नहीं, मुझे मालूम नहीं, मुझे उस बारे देखिए, प्रेसिडेंट ट्रंप ने, मोदी हमेशा चुप रहेंगे, मोदी हमेशा चाइना के बारे में चुप रहेंगे और प्रेसिडेंट ट्रंप के बारे में चुप रहेंगे और फ्रांस के बारे में चुप रहेंगे। मोदी हमेशा चुप रहेंगे, चुप रहना उनकी फितरत है। प्रेसिडेंट ट्रंप ने ये बार बार कहा है कि मेरी मध्यस्थता से शस्त्र संधि सीज फायर हुआ है। कल उसने एक शब्द का हेराफेरी की है, मध्यस्थता शब्द निकालकर मैंने मदद करने की कोशिश की। उसका मतलब क्या है? आपकी मदद किसने मांगी ये बताइए। फिर आपके यहाँ आपके दरवाजे में मदद मांगने के लिए कौन आया था? मोदी जी आए थे क्या जयशंकर आए थे? कौन आए थे? या डिफेंस मिनिस्टर आए थे हमारे? ये आप बताइए। प्रेसिडेंट ट्रंप ने कल एप्पल को आदेश दिया है कि एप्पल की फैक्ट्री हिंदुस्तान में मत लगाइए। क्यों भाई, क्यों? उसका खुलासा होना चाहिए हमारे देश की तरफ से कि प्रेसिडेंट ट्रंप ने यह निर्णय क्यों लिया।
सर मोदी पे दबाव क्यों बढ़ाया जा रहा है सर एक तरीके से?
देखिए, मोदी के ऊपर दबाव बढ़ाने का कोई प्रश्न ही नहीं। मोदी हमेशा दबाव में ही काम करते हैं, हमेशा वो दबाव में ही काम करते हैं, इसके दबाव में, उसके दबाव में, उसके दबाव में। मोदी कोई शूरवीर आत्मा नहीं है।
सर, कल कश्मीर में राजनाथ सिंह गए थे, जब हमला हुआ था उसके बाद पहला दौरा माना जा रहा है उनका। उन्होंने जाकर वहां एक बयान दिया है कि उन्होंने धर्म देख के मारा और हमने उनका कर्म देख के मारा। उन्होंने यूएन से भी रिक्वेस्ट की है कि न्यूक्लियर।
बात है ये देखो, ये छोड़ दीजिए कर्म धर्म। हाँ, तो आप धर्म देखकर मारो ना, आप कर्म देखने को तैयार नहीं तो धर्म देखकर मारो, घुसो पाकिस्तान में। क्यों नहीं घुस गए फिर? पीछे क्यों हटे भाई? छोड़ दीजिए, चलिए।
राउत साहब, आपकी किताब के बारे में पूछना चाहेंगे कि आपने जो एक किताब लिखी है जिसका कल विमोचन होने जा रहा है, जिसमें ऐसे कई राज है जिनको आपने उजागर किया है, खासकर नरेंद्र मोदी और अमित शाह को शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे और एनसीपी के नेता शरद पवार इन्होंने बचाया था, वो भी पूरे लीगल एस्पेक्ट बाजू को रख के उन्होंने बचाया था, ऐसे आपने बड़ा राज खोला है।
सर, दरभंगा में।
मेरी जो किताब है मराठी में है अभी, नरकातला स्वर्ग, होप्स इन हेल, जो इंग्लिश में भी पब्लिश होगी जुलाई में, जिसका विमोचन राहुल गांधी जी करेंगे। आज कल जो किताब मराठी में आएगी वो जावेद अख्तर जी, शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी, साकेत गोखले जी, ये सब उपस्थित रहेंगे। किताब में बहुत कुछ लिखा है, आप सिर्फ अमित शाह और मोदी को मत देखिए।
भूतकाल में बहुत सी घटनाएं हुई है मेरे सामने, मेरे आंखों के सामने. बाला साहब ठाकरे के साथ मैंने जीवन भर काम किया, जो मैंने देखा है उसमें से कुछ बातें मैंने लिखी है. अगर पूरी बात मैं लिखता तो बीजेपी में और सरकार में केंद्र के हाहाकार मचता. लेकिन ये नीतिमत्ता जो है, हम जो एथिक्स है, वो मैं उसका पालन करता हूँ. और अब बाला साहब ये नहीं है, इसलिए मैं ये बातें ज़्यादा नहीं लिखना चाहता हूँ.
नहीं राउत साहब, आपने ऐसे उसमें लिखा है कि कानून के दायरे के बाहर जाकर शरद पवार और बाला साहब ने गुजरात के दंगे हो या कुछ एक खून का मामला हो, उसमें नरेंद्र मोदी और अमित शाह की मदद की, जिसमें शरद पवार ने सीधा सीबीआई की जो एक टीम है उसमें से maharashtra cadre के अधिकारी के साथ कुछ बात की और उनके स्वभाव के अनुसार उन्होंने मदद की.
उनका स्वभाव है,
नरेंद्र मोदी जी को भी गुजरात दंगले मामले में मदद की और उसके वजह से उनकी गिरफ्तारी से वो बच गए. बाला साहब ने देश के किसी एक बड़े आदमी को फोन किया, उसके वजह से अमित शाह को जमानत मिलने में भी राहत मिली.
आपने पूरी कहानी बता दी है, तो मैं इतना ही कहूँगा, ये सच है और मैं सच लिखा हूँ और सच बोलता हूँ. पूरी कहानी सच है, उससे भी बहुत सी बातें फिलिंग the blanks है, मैंने मर्यादा का पालन करके वो नहीं लिखी है.
लेकिन अब बीजेपी के नेता ऐसे कह रहे हैं कि ये सिर्फ एक पब्लिसिटी स्टंट है.
उनको क्या मालूम है? अरे मुझे संजय राउत को क्या पब्लिसिटी की ज़रूरत है क्या? आप दर दिन मेरे पास आते हो मुझे पब्लिसिटी फ्री में देने के लिए, मेरी बात देश तक जाती है. हमें ज़रूरत नहीं है पब्लिसिटी की भाई. संजय राउत को देश पहचानता है. हम लिखते हैं, मैं जो लिखता हूँ वही हमारी पब्लिसिटी होती है, मुझे बोलने की भी ज़रूरत नहीं है, समझा?
लेकिन अभी के जो नेता ये बयान कर रहे हैं,
वो अभी के नेताओं को क्या मालूम है 25 साल पहले क्या हो गया? कभी देखा है क्या बाला साहब ठाकरे को लोगों ने? हमको मालूम है ना, जिंदगी में कभी झूठ लिखे नहीं है और झूठ बोले नहीं है. जाकर पवार साहब को पूछिए, वो जो मैंने लिखा है उसमें सच है या नहीं है. पवार साहब तो है ना, पूछिए जाकर पवार साहब को. पवार साहब भी बैठे हैं अभी, उनसे जाकर बात कर लीजिए कि क्या मैंने जो लिखा है.
नहीं, इससे पहले शिवसेना बीजेपी में जब तनाव होता था तो नाराजगी दूर करने के लिए अमित शाह मातोश्री पे आए हुए कई सारे लोगों ने देखे, लेकिन आपने 20 साल पहले जो
एक बार आए हैं अमित शाह, सिर्फ एक बार आए थे 2014 के बाद. हम फिर एक बार 2014 में जब अलायंस टूटा था शिवसेना बीजेपी का, उसके बाद आए थे कि हम वापस एक बार एक साथ काम करेंगे.
और अलायंस करेंगे, ये कहने के लिए मातोश्री पर आए थे.
लेकिन 20 साल पहले भी अमित शाह आए थे और अपनी मदद के अपेक्षा से आए थे, ऐसे आपने लिखा है।
आए तो लिखा है ना मैंने. उस वक्त अमित शाह जी कोई बड़ी हस्ती नहीं थी, एक एमएलए थे और उनको कोई पहचानता नहीं था उस वक्त. बाला साहब ने भी उनको नहीं पहचाना. मुझे याद है कि एक दिन मुझे बाला साहब ने बाद में पूछा था, एक उनका कोई अखबार में फोटो आया था, मुझे पूछा था, अरे ये यही व्यक्ति है ना जो हमारे पास आई थी? मैं बोला, हाँ ये अमित शाह है. अखबार में फ़ोटो आया था किसी उनका कुछ, अरे संजय ये यही व्यक्ति है ना जिसको हमने कुछ मदद किया था, चलो thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.